नाशिकच्या chandwad तालुक्यात sogras मध्ये संध्याकाळी 5च्या दरम्यान विद्यार्थी मुंबई आग्रा महामार्ग ओलांडून घराकडे जात असताना पिंपळगाव बसवंतकडून येणाऱ्या mini tempo नं या विद्यार्थ्याला धडक दिली. या घटनेत 13 विद्यार्थी जखमी झालेत. यातील एका विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातानंतर संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी आक्रमक होऊन थेट मुंबई आग्रा महामार्ग तब्बल 4 तास रोखून धरला होता. वाहनांच्या 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या 5 ते 6 किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्यानं काही प्रमाणात वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती.
तात्काळ स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग, एक ट्रॅफिक कॉन्स्टेबल या ठिकाणी या 2 दिवसाच्या आत या ठिकाणी अपॉइंट केला जाईल. विद्यार्थ्यांना शाळेचा वेळ असतो, त्या शाळेमध्ये जाण्या येण्याच्यासाठी सुविधा त्या ठिकाणी निर्माण करून दिली जाईल. जे काही विद्यार्थी जखमी झालेले आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. सर्व जखमींचा खर्च शासनाच्या.